पोलीस भरतीच्या ग्राउंड संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. तर मित्रांनो बघा, ग्राउंडविषयी बघा, सोशल मीडियावर खूप अफवा आहे का काय आहे, ती माहिती खरी आहे का खोटी आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सोशल मीडियावर फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम हे वगैरे जे आहे मित्रांनो, यूट्यूबवर खूप मेसेज येत आहे पोरांना की 15 जूनपासून तुमचं ग्राउंड सुरू होणार आहे, 15 मेपासून 20 मेपासून तुमचं ग्राउंड सुरू होणार काय आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि मित्रांनो तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिस सिलेक्ट करा, म्हणजे अशा नवनवीन माहिती आणि नवीन व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर देत असतो. ठीक आहे, तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, खूप जे विद्यार्थी आहेत, तर मित्रांनो जर ग्राउंड आता झाला असतं 15 जूनला तर भरपूर विद्यार्थ्यांचं आता नुकसान झालं असतं. कारण बघा मित्रांनो, भरपूर विद्यार्थ्यांनी अजून फॉर्म भरले नाही, कोणाचं SBC caste निघालं नाही, कोणाचं काय झालं आहे, आणि भरपूर विद्यार्थ्यांची जी वयोमर्यादा आहे ती वयोमर्यादा संपलेली आहे. तर त्यांना कोर्टामध्ये मित्रांनो ती याचिका दाखल केली आहे, पण कोर्टामध्ये अजून कोर्टाने त्या संदर्भात काही अजून निर्णय दिलेला नाही. त्यामुळे हे जे ग्राउंड होणं आहे ते अजून शक्य नाही आहे. ही खूप मोठी प्रोसेस आहे मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी खूप थोडा वेळ लागणार आहे आणि ग्राउंड एवढ्या लवकर होणं शक्य नाही. मित्रांनो, जोपर्यंत पोलीस भरतीच्या ऑफिशियल वेबसाईटवर कोणताही GR येत नाही शासनातर्फे, तोपर्यंत आपण काहीच सांगू शकत नाही की ग्राउंड कधी होणार आहे काय. ऑफिशियल माहिती येईल तेव्हाच. आणि वयोवाढ संदर्भात बघा, भरपूर विद्यार्थ्यांची वयोवाढ संपलेली आहे आणि त्या संदर्भात सकारात्मक चर्चा चालू आहे की तुम्हाला वयोवाढ भेटणार आहे, फॉर्मची मुदत पण वाढवून भेटणार आहे. मग पोलीस भरतीचे ग्राउंड कसे सुरू होतील? ठीक आहे, तर मित्रांनो भरपूर असे व्हिडिओ बघितले असतील तुम्ही की ग्राउंड सुरू होणार आहे, हे सुरू होणार आहे, परंतु मित्रांनो सत्य माहिती काय आहे बघा. तर असे जे आपण व्हिडिओ अपलोड करत असतो यूट्यूबवर कशावर, तर मित्रांनो सत्यतेचा विचार करावा. भरपूर विद्यार्थ्यांचं नुकसान झालं याच्यामध्ये. मागे एक विद्यार्थी गळफास घेऊन आत्महत्या केली त्यांनी. ठीक आहे, भरपूर असे व्हिडिओ, त्यामुळे आपण जो व्हिडिओ अपलोड करत असतो यूट्यूबवर किंवा कुठे पण, तर सत्य परिस्थिती लक्षात घेऊनच व्हिडिओ तुम्ही बनवा. ठीक आहे, तर भरपूर विद्यार्थी असे आहेत की त्यांना वयोमर्यादा संपलेली आहे, शेवटचा चान्स आहे, पण त्यांना वयोमध्ये वाढ भेटणं अपेक्षित आहे. आणि कोर्टाकडून जोपर्यंत जो निर्णय येत नाही मित्रांनो, ठीक आहे, पोलीस भरतीमध्ये जो निर्णय येत नाही की तुम्हाला काय तोपर्यंत तुमच्या ग्राउंडच्या तारखा पण जाहीर होणार नाही आणि तुम्हाला वयोवाढ संदर्भात पण सकारात्मक आणि मुदतवाढ संदर्भात पण अजून भरपूर विद्यार्थ्यांचे अजूनपर्यंत ते SBC caste निघाले, त्यामुळे फॉर्म पण भरणं बाकी आहे. म्हणजे असे भरपूर अडीअडचणी विद्यार्थ्यांना सामोरे जावं लागत आहे. त्यामुळे बघा मित्रांनो, तुमचं जे वयवाढ आहे आणि तुमचा जो वयवाढ मुद्दा आहे तर त्या संदर्भात शासनाने जोपर्यंत कोर्ट त्यापर्यंत निकाल देत नाही तोपर्यंत तुम्हाला काहीच समजू शकत नाही की याच्यामध्ये काय आहे काय नाही. तर मित्रांनो लवकरच तुमचा तो निर्णय पण होणार आहे आणि तुम्हाला फॉर्म भरण्याची मुदत पण वाढून भेटणार आहे. तर बघा आता काय होणार आहे काय नाही. तसेच मित्रांनो तुमच्यासाठी मी नवीन माहिती आणि नवीन व्हिडिओ घेऊनच येत असतो. त्यामुळे बघा अशा कोणत्याही अफवांवर तुम्ही विश्वास ठेवू नका की ग्राउंड या तारखेपासून चालू होणार त्या तारखेपासून. जोपर्यंत ऑफिशियल माहिती पोलीस भरतीच्या वेबसाईटवर येत नाही तोपर्यंत आपण काहीच म्हणू शकत नाही ग्राउंड केव्हा चालू होणार आहे काय. तर मित्रांनो बघा आता कोर्टाचा निर्णय काय होतो काय नाही. तर मित्रांनो त्या संदर्भात सकारात्मक निर्णय आहे की विद्यार्थ्यांना वयवाढ भेटेल आणि तुम्हाला फॉर्म भरण्याची तारीख पण वाढून भेटेल. ठीक आहे मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.